नमस्कार, आज करणार आहे पारंपरिक पद्धतीने अळूची भाजी. अळूची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतली आहे. त्याचबरोबर अळूची देठं निवडून चिरून घेतली आहे. त्यामध्ये घालण्यासाठी हरभरा डाळ, ओल्या किंवा सुक्या खोबऱ्याचे काप, शेंगदाणे याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. भाजी कुकरमध्ये शिजण्यासाठी टाकूयात. त्यामध्ये घालू अर्धा ग्लास पाणी. डब्यामध्ये डाळ, खोबरं, शेंगदाणे शिजवून घेऊ. भाजी बारीक करताना मध्ये येणार नाही म्हणून वेगळ्या डब्यात शिजून घेऊ. कुकरच्या दोन शिट्ट्या काढू. भाजीत घालण्यासाठी हिरवी मिरची, लसूण, तिखटाचं प्रमाण तुम्हाला हवे असेल तसे घ्या. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. शिजलेली भाजी रवीने फेटून घेऊ. त्यामध्ये घालू हरभरा डाळीचे पीठ, चिंचेचा कोळ. छान भाजी रवीने फेटून घेऊ. पिठाच्या गाठी होणार नाही या पद्धतीने मिक्स करून घेऊ. त्यामध्ये घालू शिजलेली डाळ, खोबरं, शेंगदाणे. हलवून घेतलंय. कढईमध्ये टाकू तेल. ही भाजी चवीला खूपच छान लागते, आंबट गोड अशी. त्यामध्ये घालू मोहरी, जिरे घालू अर्धा चमचा, हिंग, काढलेले वाटण लसूण मिरचीचे तेलामध्ये छान परतून घेऊ. त्यामध्ये घालू चवीपुरते मीठ.
मिरची छान परतली की त्यामध्ये घालू भाजी. घट्ट पातळ बघून त्यामध्ये पाणी कमी जास्त करा. त्यामध्ये घालू एक चमचा गूळ. छान गॅसवर उकळी काढून घेऊ. आंबट गोड चवीची भाजी छान शिजली आहे, काढून घेऊ. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली आहे.